आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शहादा-शिरपूर रोडवर अज्ञात वाहनाच्या धडकेत वडाळीचा युवक ठार. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील शहादा-शिरपूर रोडवर वडाळी ते कोठली रस्त्यालगत सकाळी सात वाजेच्या सुमारास दुचाकीने कोठलीकडे जाणाऱ्या युवकाच्या दुचाकीला अज्ञात वाहकाने धडक दिल्याने गंभीर जखमी झाल्याने युवकाचा मृत्यू झाला. तरुण मुलाचा मृतदेह पाहून कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रमेश मातक भरवाड वय तेवीस असे मृत युवकाचे नाव आहे. शहादा तालुक्यातील वडाळी येथे दुग्ध व्यवसाय करून उदरनिर्वाह करणाऱ्या काठेवाड येथील भरवाड कुटुंबियाचे सुमारे पस्तीस वर्षांपासून वास्तव्य आहे. काल दिनांक दहा रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास वडाळी येथील बसस्थानकावर दूध व्यवसायाची खरेदी विक्री आटोपून कोठलीकडे दुधाचे पैसे देण्यासाठी जात असताना रमेश मातम भरवाड वय तेवीस राहणार वडाळी तालुका शहादा या युवकाच्या दुचाकीला अज्ञात वाहकाने धडक दिल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्यात त्याचा मृत्यू झाला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.